आपला गुड मॉर्निंग स्टुडंट. हां, तर आज आपण समर कॅम्पमध्ये एक मजेशीर गेम खेळत आहोत, घेत आहोत. ठीक आहे. हे काय आहे तुम्हाला दिसत आहे? व्हॉलीबॉल. कोणता आहे? व्हॉलीबॉल आहे. आता मी काय करतो, असा एक टप्पा असा केला की तुम्ही काय टाळ्या वाजवायच्या. काय करायचा? आणि समजा मी असंच केलं तर तुम्ही काय करा, टाळ्या वाजवायच्या नाही. ठीक आहे, समजलं का आता? चला एकदा ट्राय करून पाहू आपण. आणि मी असं केल्यानंतर टाळ्या वाजवायच्या, मागून नाही, पटकन आहे, वाजवा. चला स्टार्ट. हा, असं जर आता मी खाली टप्पा केला नाही म्हणजे बाद होतील. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? हा चलो ओके, चला वन टू थ्री स्टार्ट. पाय जरा बरोबर. हा, किती झालं? हा, चला आउट. चला बाहेर निघा, तिकडे बसा. पहा, मी टप्पा असा केला नाही तर तुम्ही टाळ्या सुद्धा वाजवायच्या नाही. जेव्हा मी असा खाली हे करतो तेव्हाच तुम्हाला टाळ्या वाजवायची आहे. ठीक आहे, चला. हा चला, सगळे रेडी अजून? पाहू आपण आता.
वंश.
आरोही. ओके, चला वन टू थ्री स्टार्ट. आता कोण जिंकतो पाहू. चला आता पटकन चला. ओके चला, आता चार मुलं राहिले आता. अरे बापरे, हे दोघं राहिले. चला दोन राहिले, यश आणि नकुल. जिंकला हा. चला सगळ्यांनी टाळ्या वाजवा. यश जिंकला. कोण जिंकला? ओके, अभिनंदन. आहे का नाही? चला बढिया, छान वाटला का गेम? हा, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा सर्व हा गेम आपल्या शाळेमध्ये घेऊ शकता. चला ओके, धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.